सांगली जिल्ह्यातील आष्टा नगर परिषदमधील ईव्हीएम मशीन ठेवलेल्या विलासराव शिंदे बहुउद्देशीय स्ट्रॉंगरूम हॉलसमोर बहुसंख्य नागरिक आणि कार्यकर्ते जमा झाले. मतदानात आणि प्रशासनानं जाहीर केलेल्या आकडेवारीत तफावत असल्याचा आरोप मतदार व आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रशासनानं रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ असल्याचा आरोपही आष्टा शहर विकास आघाडीच्या लोकांनी केलाय. आष्टा नगर परिषदेसाठी एकूण मतदारसंख्या तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर एवढी आहे, तर झालेलं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट एवढं आहे. परंतु नगरपालिकेची निवडणूक मतदार यादी प्रसिद्ध केली, त्यामध्ये जवळपास दोन हजारपेक्षा अधिक मतांचा फरक असल्याचा आरोप केलाय. पोर्टलवरून मिळालेल्या यादीत एकूण मतसंख्या तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस दाखवली आहे. एका प्रभागात एक हजार तीनशे अकरा मतदार असताना चार हजार सत्तर मतदार संख्या दाखवली आहे. प्रभाग सहामध्ये एकूण तीन हजार छप्पन्न मतदारांची संख्या आहे. झालेलं मतदान दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव आहे, पण पोर्टलवर एक हजार सातशे पंच्याण्णव दाखवले. अशा अनेक त्रुटी आढळून आल्यानं आष्टा शहर विकास आघाडीच्या वैभव शिंदे यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. दरम्यान आष्टा शहर विकास आघाडीचे विशाल शिंदे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि महायुतीकडून प्रवीण माने हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. स्ट्रॉंग रूम बाहेर चोवीस तास सीसीटीव्ही पाहिजे. प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी स्ट्रॉंग रूम बाहेर असला पाहिजे. या भागात जामर बसवा. पहिल्या रात्री हा गोंधळ तर पुढे काय होईल, असा सवाल संतप्त पदाधिकारी व उमेदवारांना यावेळी उपस्थित केला आहे.